विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून स्वाधार योजनेसाठी पोर्टलवर अर्ज भरण्यासाठी 15 मार्च 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे.
स्वाधार योजनेची व्याप्ती तालुका स्तरापर्यंत वाढवण्यात आलेली असून विद्यार्थ्यांचं उशिरा सुरू होणारं शैक्षणिक सत्र आणि विद्यार्थ्यांना येणाऱ्या तांत्रिक अडचणी या कारणांमुळं विद्यार्थी संघटना, पालक, विद्यार्थी यांच्याकडून स्वाधार योजनेसाठी अर्ज करण्यास मुदतवाढ देण्याबाबत विनंती करण्यात आली होती. याबाबत विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी पोर्टलवर अर्ज भरण्यासाठी 15 मार्च 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील शासकीय वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या तथा शासकीय वसतिगृहात प्रवेश न घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी वर्ष 2016-17 ते 2023-24पर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब स्वाधार ऑफलाईन आंबेडकर योजना पद्धतीनं राबवण्यात आलेली आहे. वर्ष 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून ही योजना फक्त ऑनलाईन पद्धतीनंच राबवण्यात येत असून यासाठी पोर्टलद्वारे अर्ज स्वीकारण्यासाठी 15 जानेवारी 2025पर्यंत मुदत होती. याला मुदतवाढ देण्यात आली आहे. यापूर्वी स्वाधार योजनेचा अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांसाठी बँक तपशील भरण्याबाबतचा टॅब उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या योजनेसाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज सादर करावेत आणि यापूर्वी स्वाधार योजनेचा अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांनी पोर्टलवर लॉग इन करून आपला बँक तपशील भरावा, असं आवाहन समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे यांनी केलं आहे.